नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. महापालिका निवडणूक प्रक्रियेत बिनविरोध निवडीवरून विविध पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी. एसटी बस खरेदीची निविदा प्रक्रिया गतिमान करण्याचे परिवहन मंत्र्यांचे निर्देश. प्रदूषण नियंत्रक समुद्र प्रताप युद्धनौका तटरक्षक दलाच्या ताफ्यात दाखल. दिल्ली दंगल प्रकरणी उमर खालिद तसंच शर्जील इमामची जामीन याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या 66व्या दीक्षांत समारंभात सुमारे 65,000 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान. आता सविस्तर बातम्या. महापालिका निवडणूक प्रक्रियेत बिनविरोध निवडीवरून विविध पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. भाजप, काँग्रेस, शिवसेना तसंच मनसे आदी प्रमुख पक्षांचे नेते या मुद्द्यावरून परस्परांवर टीका करत आहेत. बिनविरोध निवडणुकांना विरोध करणाऱ्यांनी योग्य व्यासपीठावर न्याय मागावा, असं आवाहन भाजपा नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. ते आज छत्रपती संभाजीनगर विमानतळावर वार्ताहरांशी बोलत होते. निवडणूक बिनविरोध होऊ नये असं कायद्यात लिहिलेलं नाही. निवडणूक आयोगाची देखील याला परवानगी आहे, याकडे बावनकुळे यांनी लक्ष वेधलं. दरम्यान, महायुतीचे बिनविरोध निवडून आलेले उमेदवार हे लोकप्रियतेमुळे नव्हे तर पैसा आणि धाकदपटशाच्या जोरावर निवडून आल्याची टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कार्यालयात कार्यरत असलेले बहुतांश अधिकारी हे भ्रष्ट असल्याचा आरोपही सपकाळ यांनी केला. या संदर्भातला अहवाल मिळूनही निवडणूक आयोगाने कुठलीही कारवाई केलेली नाही. या प्रकरणी तात्काळ कारवाईची मागणी त्यांनी केली. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत अर्ज मागे घेणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तीन उमेदवारांविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी माजी खासदार राजन विचारे आणि मनसे नेते अविनाश जाधव यांनी ठाणे पोलिसांकडे केली आहे. यावर निवडणूक आयोगाकडून अहवाल आल्यानंतर कारवाई करू, असं पोलिसांनी सांगितलं. सत्ताधाऱ्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून तसंच पैशांचं आमिष दाखवून या तिघांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यास भाग पाडल्याचा आरोप विचारे आणि जाधव यांनी केला आहे. दरम्यान, ठाण्यासह इतर महापालिका निवडणुकांमध्ये बिनविरोध निवडून आलेल्यांच्या निवडीला स्थगिती देण्याची आणि या प्रकरणाची चौकशीची मागणी जाधव यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. यंदाच्या निवडणुकीत प्रभाग रचना बदलल्यामुळे मतदारांनी एकाच वेळी अनेक उमेदवारांना मतदान करायचं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं 29 प्रभागांपैकी 1 ते 28 प्रभागात प्रत्येकी चार तर 29व्या प्रभागात तीन उमेदवार निवडून द्यायचे आहेत. या संदर्भात मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी नागरिकांना मतदान प्रक्रियेबाबत माहिती दिली.
प्रामुख्याने तुम्हाला चार मतपेटी दिसतील. काही ठिकाणी दोन मध्येच बघून जातं. अशा वेळेला तुम्हाला काय बघणार, यामध्ये पहिला एखाद्या प्रभागाचं अ मतदारसंघाची हे पांढऱ्या रंगाची हे मतपत्रिका असणार, ब मध्ये फिका गुलाबी आणि क मध्ये फिका पिवळा आणि ड च फिका निळा. मग तुम्हाला यामध्ये जेवढ्या कॅन्डिडेट्स मध्ये तुम्हाला पसंत असेल त्या उमेदवारांना तुम्ही मतदान करू शकता. तुम्हाला एकही उमेदवार यामध्ये पसंत नाहीये, नोटाही दाबू शकता. अशा हे आवाज तुम्ही ऐकला बीपचा, म्हणजे याचा अर्थ तुमच्या मतदान प्रक्रिया संपलेली आहे.
मनपा आयुक्तांनी दिलेल्या सविस्तर माहितीची चित्रफीत आपण आमच्या ट्विटर हँडल तसंच फेसबुक पेजवर पाहू शकता. राज्य परिवहन महामंडळ एसटीची सध्या सुरू असलेली निविदा प्रक्रिया गतिमान करावी, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. एसटी महामंडळाच्या 2025-26च्या अर्थसंकल्पीय निधीच्या वापराबाबत आज झालेल्या आढावा बैठकीत सरनाईक बोलत होते. एसटीच्या ताफ्यात यावर्षाअखेरपर्यंत 8,000 नवीन बसेस दाखल होतील. या पद्धतीने ही निविदा प्रक्रिया राबवावी, असे आदेश सरनाईक यांनी दिले. एसटीच्या विविध विभागांकडून सुरू असलेल्या संथ कारभारावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मुंबई इथं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत युनिव्हर्सल म्युझिक ग्रुप आणि एक्सेल एंटरटेनमेंट यांच्यात धोरणात्मक भागीदारी कराराची घोषणा करण्यात आली. हा संगीत क्षेत्रातला जागतिक पातळीवरचा पहिला करार असून कला क्षेत्रात आपला ठसा उमटवण्याची इच्छा असलेल्या जगभरातल्या सर्व निर्मात्यांचं महाराष्ट्रात आणि मुंबईत स्वागत असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
देशभरात आज राष्ट्रीय पक्षी दिन साजरा केला जात आहे. पक्ष्यांचं संरक्षण करणं, त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचं जतन करणं आणि निसर्गातील समतोल कायम राखणं हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. देशातली पहिली स्वदेशी बनावटीची प्रदूषण नियंत्रक समुद्र प्रताप युद्धनौका भारतीय तटरक्षक दलाच्या ताफ्यात आज दाखल झाली. गोव्यात झालेल्या या कार्यक्रमाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित होते. ही युद्धनौका देशाचा सामूहिक दृढनिश्चय आणि आत्मविश्वास यांचं प्रतीक असल्याचं संरक्षण मंत्री म्हणाले. ही नौका प्रवाळ खडक आणि समुद्री जीवांचं रक्षण करेल. सागरी प्रदूषण नियंत्रण नियमन तसंच बचाव आणि शोधमोहीम राबवण्यात देखील ही युद्धनौका उपयोगी पडणार आहे.
2020 सालच्या दिल्ली दंगल प्रकरणातले आरोपी उमर खालिद आणि शर्जील इमाम यांची जामीन याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. या आरोपींविरोधात बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायदा UAPA अंतर्गत खटला दाखल होऊ शकतो, असं न्यायालयानं म्हटलं आहे. या प्रकरणातल्या अन्य 5 आरोपींना मात्र न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. फेब्रुवारी 2020मध्ये नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधात झालेल्या आंदोलनात 53 जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान या दोन्ही आरोपींना पाठिंबा दिल्याबद्दल काँग्रेस पक्षानं माफी मागावी अशी मागणी भारतीय जनता पक्षानं केली आहे. IRCTC घोटाळ्यात राष्ट्रीय जनता दलाचे नेते लालू प्रसाद यादव यांच्याविरुद्धच्या खटल्याला स्थगिती द्यायला उच्च न्यायालयानं नकार दिला. तसंच या प्रकरणी केंद्रीय अन्वेषण विभागाला उत्तर सादर करण्याचे आदेश दिले. या प्रकरणाची पुढची सुनावणी येत्या 14 तारखेला होणार आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात लालू प्रसाद यादव यांच्यासह त्यांच्या पत्नी राबडी देवी, मुलगा तेजस्वी यादव आणि इतर 11 जणांविरुद्ध फसवणूक, गुन्हेगारी कट रचणं आणि भ्रष्टाचाराच्या खटल्यात आरोप निश्चित करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 66वा दीक्षांत समारंभ आज कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील आयसर या राष्ट्रीय संस्थेचे संचालक डॉक्टर सुनील भागवत उपस्थित होते. शिक्षण संशोधनातून आपल्यात निर्माण झालेल्या क्षमतेचा वापर समाज मानवतेसाठी करा, असं आवाहन भागवत यांनी यावेळी विद्यार्थ्यांना केलं. या समारंभात 51,942 जणांना पदवी, 12,465 जणांना पदव्युत्तर पदवी तसंच 269 विद्यार्थ्यांना MPhil आणि PhD प्रदान करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालना तसंच परभणी इथं प्रचार सभा घेतल्या. यावेळी परभणी इथं झालेल्या सभेत परभणी महानगरपालिकेअंतर्गत महत्वाकांक्षी भूमिगत गटार योजना आणि सुधारित पाणी पुरवठा योजनेअंतर्गत महानगरपालिकेचा कोट्यवधी रुपयांचा हिस्सा राज्य सरकार भरेल, असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी बोलताना दिलं. केंद्र सरकारने नुकतंच विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी ग्रामीण हे विधेयक संमत केलं. या विधेयकामुळे ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा आणि मूलभूत सेवा अधिक सक्षम होणार आहे, असं लातूर जिल्ह्याच्या उदगीर तालुक्यातील नागलगाव इथले लाभार्थी संग्राम पवार यांनी सांगितलं. ते म्हणाले,
विकसित भारत जी रामजी विधेयकामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या विधेयकामुळे गाव पातळीवर पायाभूत सुविधा, रोजगार आणि मूलभूत सेवा अधिक सक्षम होणार आहेत. विशेषतः तरुण शेतकरी, महिला आणि गरिबांसाठी हे विधेयक फायदेशीर ठरणार आहे. हे विधेयक म्हणजे आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारने विकसित भारतची संकल्पना गावापर्यंत नेली, यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो.
19 वर्षांखालील एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारताला 246 धावांचं आव्हान दिलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 11 षटकात 2 गडी बाद 103 धावा झाल्या होत्या. राज्यात थंडीचा कडाका काही प्रमाणात कमी झाला आहे. बहुतांश जिल्ह्यांचं किमान तापमान 13 ते 14 अंशांवर पोहोचलं असून फक्त गोंदिया जिल्ह्यात सर्वात कमी 10.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर तसंच परभणी इथंही किमान तापमान 15 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक नोंदवलं गेलं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. महापालिका निवडणूक प्रक्रियेत बिनविरोध निवडीवरून विविध पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी. एसटी बस खरेदीची निविदा प्रक्रिया गतिमान करण्याचे परिवहन मंत्र्यांचे निर्देश. प्रदूषण नियंत्रक समुद्र प्रताप युद्धनौका तटरक्षक दलाच्या ताफ्यात दाखल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या 66व्या दीक्षांत समारंभात सुमारे 65 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.